हाय फ्रेंड्स, तर आज माझी आजी गावाकडून आली आहे. नमस्कार करत आहे सर्वांना. तर आज एकादशी आहे, तर आज मी मंदिरात जात आहे, माझी बहीण आणि मी. तुम्हाला गावातलं मंदिर दाखवते विठ्ठल रुक्मिणीचं. आता मी जात आहे. हे बघा, माझी बहीण येत आहे. हे बघा, सर्वात पहिले तुळस मंदिर बघा. विठ्ठल रुक्मिणी नाव आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर गुंज स्थापना आहे, वर्ष आहे स्थापनेचं. बघा, आता मंदिरात जात आहे. हे बघा, सुरुवातीला गणपती आणि हे देव आहेत फ्रेंड्स, नामदेव. बघा मंदिर मोठं मंदिर आहे फ्रेंड्स. तिथं सुरुवातीला कासव आहे. बघा आता विठ्ठल रुक्मिणी. तिथं दर एकादशीला अभिषेक होते फ्रेंड्स. भजन पण राहते मंदिरामध्ये. मी हरिपाठ झाला की गेले होते फ्रेंड्स. बघा, त्यांचा अभिषेक झाला होता, त्याला कपडे हार ते घातले होते. गणपती. याच वर्षी बांधकाम झालं फ्रेंड्स. तर आता मी ते मंदिरापाशी ते बाई राहते फ्रेंड्स, तिथे जात आहे. बघा, महादेव नंदी पण आहेत. महादेव नंदीला गळकी लावली होती फ्रेंड्स, ते दाखवते. हे बघा, मंदिरामध्ये एक बाई राहते फ्रेंड्स, तिला सर्वजण सुशीलामाई म्हणतात. त्यांचं नाव सुशीलामाई आहे. सर्वांना नमस्कार करत आहे. त्यांना तेवढं माहीत नाही फ्रेंड्स व्हिडिओबद्दल, म्हणून 2-3 बार नमस्कार म्हणत आहेत. तर आता मी घरी आले आहे. लाईट ते नव्हती म्हणून अंधारातच व्हिडिओ झाला फ्रेंड्स. मंदिरामध्ये इन्व्हर्टर होतं फ्रेंड्स. बघा माझी आजी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.